माझी पुन्हा विरोधी पक्ष नेते तसंच सन्माननीय ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य पृथ्वीराज बाबा चव्हाण, सन्माननीय ज्येष्ठ नाना पटोले साहेब आणि सन्माननीय ज्येष्ठ सभासद सदस्य जयंतराव पाटील साहेब, ह्या सर्वांना विनंती आहे की मागची गोष्ट वेगळी होती त्यावेळेस आज जी काही चर्चा करायची त्याच्यात ज्या तीन सन्माननीय सदस्यांची नावं नेत्यांची नावं घेण्यात आलेली त्यांना या सभागृहामध्ये उपस्थित राहता येत नाही. आणि इतर पण काही सन्माननीय सदस्य, समजा प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, अशा अनेकांची नावं मी आता सगळ्यांची घेत नाही. आणि वेगळी मीटिंग नाना पटोले साहेब, असं काही मुख्यमंत्र्यांनी एक मीटिंग घेतली आणि उपमुख्यमंत्र्यांनी एक मीटिंग घेतली असं नाही झालेलं. सगळ्या मीटिंगमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हजर होते आणि त्याच्यातच आत्ता मध्ये जी मीटिंग झाली त्यावेळेस असं ठरलं की बाबा आता तुमचं अधिवेशन आहे, अधिवेशनाच्या काळात एखाद्या संध्याकाळी किंवा शनिवारच्या दिवशी त्या ठिकाणी मीटिंग घ्यावी. परंतु शनिवारच्या दिवशी काहीतरी काम, आपलं अधिवेशन होतं असं काहीतरी होतं, त्याच्यावर त्या दिवशी शनिवारी मीटिंग घेता आली नाही. मग ती काल घ्यायचं ठरलं, काल पावसाच्यामुळे ती आज घ्यायचं ठरलं. आणि तिथं जे काही आत्ता तिघांनी पण मांडलेलं आहे सन्माननीय नेत्यांनी, ते तिथं मांडावं ना, तिथं चर्चा त्या बाबतीमध्ये होईल ना. आणि ती चर्चा झाल्यानंतर ती सगळ्यांना कळणारच आहे प्रत्येकाचं मत. कारण त्या मीटिंगमध्ये काहींनी सांगितलं की काही जण येऊ शकले नाही तर सगळ्यांना निमंत्रित करा आणि ती एक मीटिंग पुन्हा घ्या, असं तिथं त्या मीटिंगमध्ये ठरलं. त्याकरता सर्व पक्षीय लोकांना, सर्व नेत्यांना तिथं निमंत्रित केलेलं आहे. आणि आता आज पुन्हा हा नवीन मुद्दा, मग हा मुद्दा जर कालच चर्चेला आला असता किंवा सकाळपासून आला असता की बुवा असं असं आहे, तर आम्ही ह्या सगळ्या मान्यवरांना घेऊन CM साहेबांना तिथं मीटिंग घडून आणली असती की यांचं हे म्हणणं आहे, CM साहेब तुम्ही मीटिंग घेताय परंतु विरोधी पक्ष नेत्यांची भूमिका आहे, गटनेत्यांची ही भूमिका आहे, सिनियर नेत्यांची भूमिका आहे, असं तिथं आपल्याला सांगता आलं असतं आणि त्याच्यातनं काही ना काही मार्ग निघाला असता. आता मीटिंग 6:30ला, आपण 6ला सभागृह संपवणार होतो आणि इथनं जायला अर्धा तास लागतो, अर्धा तास जाऊन तिथं 6:30ला मीटिंग सुरू करायची, असं आपलं साधारण सकाळपासूनचं गणित होतं. म्हणजे आपण साधारण टाइम टेबल आपण ठरवलेलं होतं. माझी पुन्हा सर्वांना विनंती की ह्याच्यात दुसरं काय येतात, पुन्हा उद्या आपल्या डिमांड्स ज्या मांडलेल्या आहेत त्याच्यावर चर्चा आहे. 2-3 दिवसात पुन्हा मला वाटतं कामकाज सल्लागार समितीची पण बैठक ठेवलेली आहे, गुरुवारी का काहीतरी ती ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये अधिवेशनाच्या संदर्भातलं काय ते ठरेल. ते विरोधी पक्षनेते मला तुम्हाला आणि सगळ्या मान्यवरांना विनंती करायची, हेच आपण तिथं मांडलं ना, शेवटी तिथं मांडलेलं नंतर सभागृहात पण मग तिथं सांगता येईल की असं असं ठरलं म्हणून. पण ज्या नेत्यांची मी नावं घेतली ते नेते ह्या सभागृहाचे सदस्य नाही आहेत ना, आणि त्यांच्या पण महत्वाची भूमिका, त्यांचंही मत जाणून घ्यायचं सरकारचं काम आहे, मुख्यमंत्र्यांना ते समजून घ्यायचं आहे म्हणून ती मीटिंग बोलवलेली.
ठीक. 293. हा, आपण सुरू करू आणि ऑन लेख ठेवू, लेख ठेवू ना बच्चू कडू साहेब. हा, पण तुम्ही 293 वर बोलणार असाल.
अध्यक्ष महोदय, दादांना आता जो अर्थसंकल्प मांडला.
बच्चू.